बारामती लोकसभा मतदारसंघाच्या इंदापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आज आपण या ठिकाणी आहोत. या इंदापूर शहरामध्ये अतिशय संघर्षमयरित्या अतिशय चुरशीचं मतदान झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये मतदानाची सांगता होणार आहे, मतदानाची मुदत संपणार आहे. आपण या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारात बूथ कमिटीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत चर्चा करणार आहोत. आजचं मतदान कशा पद्धतीने झाले आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं नाव काय?
मी विजया विजय कोकाटे, इंदापूरमधनं. मला राष्ट्रवादी काँग्रेसचं पुणे जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडीचं पद आहे आणि आज गेले आम्ही एक महिनाभर झालो प्रचारसभेचा दौरा करतोय आणि जवळजवळ 90% प्रतिसाद ताईंना दिलेला आहे. का तर आपण शरद पवार यांच्या पुरोगामी विचारावर आत्तापर्यंत आपलं 55 वर्ष झालं महाराष्ट्र चाललेला आहे. त्यामुळेही इथनं पुढं आपल्याला पवार साहेबांच्या विचारावर हा महाराष्ट्र संसदेत गाजवायचा आहे आणि त्यामुळे आम्ही रगरागिनी ताईंच्या पाठीमागे धडाडीने उभं राहिलेलं आहे. आणि आमच्या इंदापूरमधले सर्वसामान्य जनता, व्यापारी वर्ग, मोलमजुरी करून खाणारे सुद्धा वर्ग ताईंच्या पाठीमागे धडाडीने उभे राहिले. एवढं उन्हाताणाचं सुद्धा त्यांनी मतदान घडवून आणलेलं आहे. त्यामुळे इंदापूर जनतेची मी आभारी आहे आणि 4 तारखेला ताईंचा गुलाल इथे इंदापूरमध्ये उधळल्याशिवाय राहणार नाही. पण आता का मगाशी एक मोबाईलला व्हिडिओ क्लिप आली आहे, आम्ही ती बघितली. आम्ही त्या गोष्टीला मामांचा आम्ही आणि आमच्या इंदापूर तालुक्यातनं पूर्ण मामांचा आम्ही निषेध करतो. कारण एक छोट्याशा कार्यकर्त्याला मामा शिवीगाळ करताना तो व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झालेला होता. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.